स्किलिंगचं क्षेत्र आहे आणि आज ज्या प्रकारे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे लोकांचं जीवन बदलू शकतं, वेगानं बदलू शकतं, गव्हर्नन्स आणि डिलिव्हरी सिस्टीम बदलू शकते, त्याचा सगळा उपयोग आम्ही करणार आहोत. काही ॲप्लिकेशन्स आम्हाला आता या ठिकाणी त्यांनी दाखवले की ज्याच्यामध्ये आता त्यांच्या ॲप्लिकेशनमुळे थेट शेवटचा जो शेतकरी आहे त्याच्या जमिनीचं त्या ठिकाणी तिथे त्यांनी काय पेरलं पाहिजे किंवा काय पेरलं आहे, त्याची वाढ कशी झाली आहे, इथपर्यंत प्रत्येक गोष्टीचं मॉनिटरिंग किंवा डेटा हा आपल्याला मिळू शकतो. आणि तोही शेतकरी आपल्या मोबाईल ॲपवरनं त्यांनी काय वापरलं पाहिजे, त्याच्यावर कुठली कीड येऊ शकते, ती कशा प्रकारची कीड आहे, ती न येण्याकरता काय केलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी या त्यांना मोबाईल ॲप्लिकेशनवरनं कळू शकतात. अशा प्रकारचे अनेक ॲप्लिकेशन्स, म्हणजे आता त्यांनी एक ॲप्लिकेशन आम्हाला दाखवलं की ज्याच्यामध्ये त्यांनी नाशिकमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मॅपिंग केलं आहे आणि साधारणपणे किती कांदा होऊ शकतो, कारण आपल्याला माहिती आहे की पीक जास्त झालं की भाव पडतात, पीक कमी झालं की भाव वाढतात, तर त्या संदर्भात रिअल टाईम आपल्याला त्याचं मॉनिटरिंग करता येईल, डेटा देता येईल, अशा प्रकारचे ॲप्लिकेशन्स तयार केले आहेत. किंवा हेल्थकेअरच्या क्षेत्रामध्ये आज आपल्याला माहिती आहे की टीबीच्या विरुद्ध एक मोठी लढाई पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या अंतर्गत आपण त्या ठिकाणी लढतोय. त्यामध्ये नुसत्या एक्सरेवरनं AIचा उपयोग करून टीबी त्या ठिकाणी प्रेडिक्ट करायचा, म्हणजे रेडिओलॉजिस्ट आपल्याकडे कमी असतात, तर रेडिओलॉजिस्टच्या शिवाय अर्थात त्याचं नंतर सर्टिफिकेशन रेडिओलॉजिस्ट ज्या ज्या ठिकाणी असं वाटतंय की टीबी आहे किंवा त्याचं प्रेडिक्शन होत आहे तिथे त्यांचा उपयोग केलाच जाईल, पण अशा प्रकारे त्याला स्केलेबल करता येईल असं विविध रोगांमधले काही मॉडेल्स असतील. किंवा आज ट्रॅफिकच्या संदर्भात एक त्यांनी बेंगलोरला प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी सगळा हिस्टॉरिकल डेटा हा त्या ठिकाणी कोलेक्ट करून आणि त्यातनं एक मॉडेल तयार केलं आणि त्यामुळे जवळपास सिग्नलवर थांबण्याचा जो वेळ आहे हा 30% कमी झाला आणि त्यांनी प्रदूषण कमी झालं. तर अशा प्रकारचे आज आपल्याला माहिती आहे स्टार्टअप असेल किंवा स्किलिंग असेल, या प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही गुगलच्या प्लॅटफॉर्म्सचा उपयोग करून आणि त्याला स्केलेबल करून त्या माध्यमातून लोकांची लाईफ चेंज करणार आहोत. आणि यासोबत जे IIIT Nagpur आहे त्या ठिकाणी centre of excellence in AI हे आता आम्ही गुगलसोबत सुरू करतो आहोत की ज्यातनं संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा फायदा आपल्याला मिळेल आणि AIच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र हा इतर राज्यांच्या बराच पुढे जाईल. अशा प्रकारचा हा अतिशय चांगला MOU आज आम्ही केलेला आहे आणि मला विश्वास आहे की गुगलसोबत महाराष्ट्र सरकारने केलेला MOU लोकांना चांगलं जीवन देण्याकरता या ठिकाणी कामी येईल.
ट्रेनिंग सेंटर नेमकं काय स्वरूप काय असणार म्हणजे ट्रेनिंग?
नाही, हे सेंटर ऑफ एक्सलन्स आहे. सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये सगळ्या AI मधल्या ज्या नवीन टेक्नॉलॉजीज आहेत त्याच्या संदर्भात तिथे इनोव्हेशन होईल, त्या संदर्भात तिथे जे काही त्याचे ॲप्लिकेशन्स तयार होऊ शकतात त्याचा विचार होईल आणि ज्या लोकांना टेक्नॉलॉजी बेस्ड स्टार्टअप्स करायचे आहेत किंवा AI based startups करायचे आहेत त्यांच्याकरता तिथे इकोसिस्टीम तयार होईल. आवश्यकता असेल तर तिथे इन्क्युबेशन सेंटर आम्ही तयार करू. त्यामुळे याचा केवळ एक उपयोग नाही आहे तर सगळ्या क्षेत्रांमध्ये याचा उपयोग आहे.
रोजगार किती जाईल?
नाही, मला असं वाटतं की रोजगाराच्या असीमित संधी याच्यामध्ये आहेत. पूर्वीच्या काळी लोक असं म्हणायचे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आल्यानंतर रोजगाराचं काय होईल, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी ज्या नवीन रोजगाराच्या संधी तयार केल्या आहेत त्या सगळ्या संधी करता आता आपलं राज्य फ्युचर रेडी होत आहे.
सर, तुमच्यासाठी पॉझिटिव्ह असं आहे की जो सर्वे आता टाइम्स नाऊचा आलेला आहे, ज्यामध्ये महायुतीला जवळपास 39 जागा मिळताना दिसत आहेत आणि महाविकास आघाडीला मात्र 9 जागा आहेत.
बघा, कमी जागांचा सर्वे येवो का जास्त जागांचा सर्वे येवो, सर्व सर्वेंचा मी नेहमी सन्मान करतो. पण त्याचवेळी एक गोष्ट मी सातत्याने सांगतोय, महाराष्ट्रात आणि देशात जनतेने हे ठरवून टाकलंय की मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं आहे. त्यामुळे मोदीजींच्या बाजूने लोकांनी ऑलरेडी आपलं मत बनवलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्हाला मागच्या वेळी मिळाल्या त्यापेक्षा कमी जागा मिळणार नाही, त्यापेक्षा जास्तच जागा मिळतील किंवा तेवढ्या जागा मिळतील.
गुगल.